Audio Jungle. Audio Jungle.
हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा भव्य युवक युवक मेळावा आज वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे मोठ्या प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडला. या मेळाव्यात बाईक रॅली देखील आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर युवकांचा सहभाग होता. या मेळाव्यात तरुणांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये पक्षाच्या पदा पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना पक्षाचा विचार घराघरापर्यंत पोहोचण्याचे तसेच पक्षवाढीसाठी आवश्यक उपाययोजनावर सखोल चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी विविध रणनीतीवर सखोल विचारमंथन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित आमदार राजूभैया नवघरे, रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, दत्ता भांगे, युवक जिल्हाध्यक्ष आदित्य अहिर, आशीर्वाद आशीर्वाद इंगोले, युवक प्रदेश सरचिटणीस अमर पाटील, रण रणजित नरुटे, कन्हैया कदम, मोहासिन पठाण, संभाजी मुखनर, अतुल हिंगमिरे, माधव चिंचोले, तेजिंदर सिंग ढाकणीवाले, कांचनताई शिदे यांच्यासह पक्ष संघटनेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार नवघरे, सुरेश दादा चव्हाण यांनी युवकांना संबोधित केले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
आमच्या भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज जो हा मेळावा चालू आहे. कालच आमच्या युवा जिल्हाध्यक्ष आपल्या आदित्य आहेर असतील, आपले आशीर्वाद भैया असतील, खूप तळमळ आहे सुरेश दादा त्या युवकांची. आमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आम्हाला या युवकांना जर प्रेरणास्थान आणि त्यांचं आदरस्थान म्हणजे हे सर्व सर्वप्रथम आम्हाला भैयासाहेबांनीच दाखवून दिलेलं आहे. पण फक्त तालुक्यापुरतच मर्यादित न ठेवता हे आपल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचण्याचं काम हे भैयासाहेबांकडे पाहून या युवकांनी चालवलेलं आहे. त्यांची तळमळ ही रात्र दिवसाची असते. आज हे युवक असल्या युवकच म्हणून नाही, तर जरी त्यांचा अठरा वर्षाचा जरी लहान अठरा वर्षाच्या अगोदरचा जरी मुलगा असला किंवा मुलगी असली तरीही आज भैयासाहेबांना असं काही ओळखते की म्हणजे कुटुंबच प्रमुख, कुटुंब प्रमुखच आहेत. म्हणजे आज मी जेव्हा फिरत होते आमच्या वहिनी साहेबांसोबत, वर्षाताई नवघरेंसोबत, सुरेश दादा तुम्हाला सांगते, आज प्रत्येक छोट्या पाच वर्षाच्या जरी लेकराला विचारलं, मुलाला मुलीला, भैया म्हणजे आपले आमदार कोण आहेत किंवा भैयासाहेब कोण आहेत, तर ते राजू भैया नवघरे. त्यांचं नाव तसं चंद्रकांत नवघरे आहे, पण त्यांना कुणीच म्हणत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ भैयाचं असलेलं या जनतेवरचं प्रेम म्हणजेच राजू भैया नवघरे. तर तुम्हा सर्व या हिंगोली जिल्ह्यातील या ठिकाणी जमलेल्या सर्व माता, माझ्या आज माता भगिनी तर कमी आहेत, माझ्या पदाधिकारीच आहेत, पण ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते की युवक जिल्हाध्यक्षांची आणि सर्व सेलचे पूर्ण जे काही म्हणजे छोटे.